नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. त्याचबरोबर तुमच्या काही प्रश्नांची सुद्धा उत्तरं देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाही. तरी पण काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्कीच विचारू शकता आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मार्गशीर्ष महिन्याचे 5 गुरुवार होते. पाचही गुरुवारी अतिशय मनोभावे श्री महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता म्हणून व्रताचं उद्यापन करण्याची पद्धत आहे. तेव्हा काही कुमारिकांना किंवा काही महिलांना आपल्या घरी साक्षात महालक्ष्मीचं स्वरूप म्हणून बोलवलं जातं, त्यांचा मानपान केला जातो किंवा त्यांना हळदी कुंकू करण्याची पद्धत आहे. तर बऱ्याचशा जणी यंदा चौथ्या गुरुवारीच उद्यापन करणार आहेत. काही जणी शेवटच्या गुरुवारी म्हणजे अमावस्येच्या दिवशी उद्यापन करतील किंवा काही जणींचे गुरुवार अडचणीत गेले असतील तर अशा मुली, महिला किंवा ज्यांनी ज्यांनी हे व्रत केलेलं आहे असे जण पौष महिन्यामध्ये सुद्धा उद्यापन करणार असतील. तर तुम्हाला जेव्हा कधी या व्रताचं उद्यापन करायचं असेल तर उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला आठवणीने हे महत्त्वाचं काम करायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही उद्यापन कराल तर त्या उद्यापनाच्या रात्री तुम्हाला 2 पंत्या घ्यायच्या आहेत. या पंत्या नव्याच पाहिजे अशी काही आवश्यकता नाही. आधी वापरलेल्या असतील म्हणजे जुन्या असतील पंत्या तरीसुद्धा चालतील. त्यापैकी एका पंतीमध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे. शक्यतो जाड मीठ असेल तर तेच भरा, नसल्यास तुम्ही रोजच्या वापरातलं बारीक मीठ त्या पंतीमध्ये भरलं किंवा सैंधव मीठ त्यामध्ये भरलं तरीसुद्धा चालेल. दुसऱ्या पंतीमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये दुहेरी वात लावायची आणि मिठाच्या पंतीवर तुम्हाला तेल वात लावलेली पंती ठेवायची आहे. जिथे तुमची महालक्ष्मी व्रताची पूजा मांडणी असेल तर त्या पूजा मांडणीच्या शेजारीच तुम्हाला ही मिठाची पंती आणि त्यावर तेल वात लावलेली पंती ठेवायची आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. तर फक्त या वातीची दिशा दक्षिणेला जाणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला ही पंती ठेवायची आहे आणि या पंतीतली वात तुम्हाला प्रज्वलित करून द्यायची आहे. आता ही वात जोपर्यंत तेवत राहील तोपर्यंत ठीक, नंतर जेव्हा त्यातलं तेल संपेल तेव्हा ती आपोआप शांत होऊन जाईल. म्हणजे अखंड दिवा किंवा अखंड पंती आपल्याला लावायची नाहीये. तर झोपण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर ही मिठाची पंती आपल्याला उद्यापनाच्या रात्री का लावायची आहे याबद्दल सांगते. तुम्ही महालक्ष्मीचं व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी या व्रताची कथासुद्धा नक्की वाचली असेल किंवा ऐकली असेल. या व्रतकथेमध्ये काय सांगितलेलं आहे, सूरजचंद्रिका राणीला गरिबीचे दिवस असताना ती महालक्ष्मीचं व्रत करते आणि श्री महालक्ष्मीच्या कृपाप्रसादाने ती राणीपदावर बसते, म्हणजेच तिचे चांगले दिवस सुरू होतात, तिच्याजवळ धनवैभव संपत्ती येते. पण ही राणी त्या संपत्तीचा खूप गर्व करते आणि तिला हळूहळू महालक्ष्मी व्रताचा विसर पडून जातो. एकदा तिची परीक्षा घ्यायची म्हणून किंवा तिला महालक्ष्मी व्रताची आठवण आहे की नाही हे बघायचं म्हणून महालक्ष्मी माता एका वृद्ध म्हातारीचं रूप घेते किंवा वृद्ध स्त्रीचं रूप घेते आणि तिच्या दाराशी येते. वृद्ध स्त्रीचा आवाज ऐकून राणी जेव्हा महालातून खाली येते तेव्हा ती त्या स्त्रीचा खूप अपमान करते. तिला वाटतं कुणीतरी गरीब भिकारी महिला आपल्याकडे आलेली आहे, पण त्या स्त्रीच्या रूपात साक्षात महालक्ष्मी माता आहे हे तिला समजत नाही. त्यामुळे तिला खूप वाईट साईड बोलून किंवा उन्हादुना बोलून ती त्या म्हाताऱ्या स्त्रीला काढून द्यायला निघते. पण राणीची मुलगी श्यामबाला त्या वृद्ध महिलेची माफी मागते, माझी आई चुकली, पण तुम्ही मला हे व्रत कसं करतात ते सांगा. मी या व्रताचा वसा एकदा घेतल्यानंतर तो आजन्म पाळील आणि कधी उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही असं म्हणते. तर ती महिला म्हणजेच साक्षात महालक्ष्मी माताच तिला महालक्ष्मी व्रताचा वसा सांगते किंवा ते व्रत कसं करायचं याबद्दल माहिती देते. त्यानंतर श्यामबाला ते व्रत अतिशय मनोभावे करते आणि महालक्ष्मी मातेच्या कृपेने तिचा विवाह एका राजपुत्राशीच होतो. पण सुरतचंद्रिका राणीने या महालक्ष्मी मातेचा खूप अपमान केलेला असतो, त्यामुळे तिला हळूहळू वाईट दिवस दिसायला लागतात. राणी एके दिवशी आपल्या मुलीकडे जाते आणि आईचे वाईट दिवस चालू असतात म्हणून ही मुलगी काही सोन्याच्या मोहरा किंवा धनद्रव्य एका हंड्यात भरून देते. घरी आल्यानंतर जेव्हा सुरतचंद्रिका राणी ते उघडून बघते तर तिला त्यामध्ये कोळसे दिसतात आणि तिला आपल्या मुलीचा खूप राग येतो. त्यानंतर मुलगी जेव्हा आपल्या घरी म्हणजे तिच्या माहेरी राहायला येते तेव्हा राणीसुद्धा तिला काहीच देत नाही. मग तीच आपल्या वडिलांच्या घरून फक्त मिठाने भरलेला हंडा घेते. श्यामबाला तो मिठाचा हंडा घेऊन सासरी येते आणि तेव्हा तिचा पती तिला विचारतो की तू तुझ्या माहेरवरून काय आणलंस, तर ती दाखवते. राजाला तेव्हा हसू येतं की तू मिठाचा हंडा का आणलेला आहे तिकडून, तर ती म्हणते थोडं थांबा, म्हणजे सगळं समजेल. त्या दिवशी ती सगळे अन्नपदार्थ अळणी बनवायला लावते. तर आपल्याला माहिती आहे अळणी जेवण कसं लागतं, एकदम थंड लागतं किंवा त्याला चवच लागत नाही. तर जेव्हा राजपुत्र किंवा तो श्यामबालेचा पती मालाधर राजा सगळं जेवण जेवायला लागतो तर त्याला सगळे पदार्थ अळणी बेचव लागतात. आणि जेव्हा ती तिच्या वडिलांच्या घरून आणलेलं मीठ त्याच्या ताटामध्ये वाढते आणि ते मीठ जेव्हा तो अन्नपदार्थांमध्ये टाकतो तर त्याला तेव्हा अन्नाची रुची लागते, म्हणजेच अन्नाला चव लागते. तर म्हणूनच मी मीठ आणलं, मिठाशिवाय अन्नाला रुची नाही आणि मीठ हेच आपल्या जीवनाचं सार आहे, ती पटवून देते. त्यापुढे सोनं, चांदी, धनद्रव्य हे काहीच नाही आहे असं तिचा सांगण्याचा उद्देश असतो. तर या मिठाचा जो काही महिमा आहे तो आपल्याला या महालक्ष्मी व्रताच्या कथेमधून समजतो. त्याचबरोबर श्री महालक्ष्मीचं व्रत करत असताना आपण सुद्धा दिवसभर मीठ खात नाही, म्हणजेच दिवसभर आपण फळं खातो किंवा दूध वगैरे असा आहार घेतो, पण दिवसभराच्या आपल्या जेवणामध्ये मीठ अजिबात नसतं.
त्यामुळे आपल्याला संध्याकाळी असं होतं की मी कधी एकदा जेवण जेवेल, म्हणजे दिवसभर आपण कितीही फळं खाल्ली किंवा दुसरे बिना मिठाचे काही पण पदार्थ खाल्ले तरी पण आपल्याला एक वेळ अशी येते की तेव्हा वाटतं की मी कधी एकदा जेवण जेवेल किंवा मला काहीतरी तिखट खायचं आहे की ज्यामध्ये मीठसुद्धा आहे. तर या जेवणाची आपल्याला ओढ लागते. म्हणजेच काय, एक प्रकारे श्री महालक्ष्मीचं व्रत करत असताना ते सुद्धा आपल्याला हेच सुचवत असतं किंवा याचीच आठवण करून देत असतं की तुमच्या जीवनामध्ये मिठाला किती महत्त्व आहे. तर याच मिठाची आठवण किंवा या महालक्ष्मी व्रताचा महिमा जो आपल्याला कायम सांभाळून ठेवायचा आहे, जपत राहायचा आहे, त्याच कारणाने आपल्याला ही मिठाची पंती या महालक्ष्मी व्रताच्या पूजा मांडणी शेजारी उद्यापनाच्या रात्री लावायची आहे. मिठाची पंती किंवा मिठाचा दिवा या पद्धतीने लावल्यामुळे काय फायदा होतो की आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सुद्धा निघून जाते. कारण ही मातीची पंती किंवा मातीचा दिवा आपण जेव्हा या मिठाच्या पंतीवर ठेवतो तर हळूहळू हा दिवा जसजसा प्रज्वलित म्हणजे तेवत राहतो तर दिव्याच्या उष्णतेमुळे किंवा ती पंतीसुद्धा तापते आणि दिव्याच्या ज्योतीच्या त्या उष्णतेमुळे सुद्धा ते मीठ खालून गरम होतं आणि त्याला एक वेगळाच वास यायला लागतो. तर जेव्हा या मिठाचा हळूहळू असा वास यायला लागतो तर आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक घटक आहे तर ते नष्ट व्हायला सुरुवात होते आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास तयार होतो. म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीही निघून जात नाही, ती आपल्यावर प्रसन्न होते. हवं तर तुम्ही महालक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशीसुद्धा पूजेमध्ये एका भांड्यात मीठ ठेवायला विसरू नका. आणि जेव्हा तुम्ही परत दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी ही पूजा मांडणी काढतात तर ते जे मीठ आहे ते तुम्ही परत तुमच्या स्वयंपाकामध्ये वापरू शकता. आणि तुम्ही हे जे काही मीठ पंतीखाली ठेवलेलं होतं ना एका पंतीमध्ये भरून, तर सकाळी बघितल्यानंतर थोडंफार मीठ म्हणजे वरचं वरचं मीठ तुम्हाला थोडंसं काळपट दिसेल, पण हे जे मीठ आहे तर ते आपल्याला पुन्हा वापरायचं नाही. हे मीठ तुम्ही एका पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे, म्हणजे तुमच्या बेसिनमध्ये तुम्ही टाकून दिलं किंवा कुठेही पाण्याच्या ठिकाणी टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, वाहत्या पाण्यात आपल्याला हे मीठ सोडून द्यायचं आहे आणि त्या ज्या पंत्या आहेत त्या स्वच्छ करून तुम्ही पुन्हा एखाद्या पूजेमध्ये वगैरे वापरू शकता. पण तुम्ही मिठाचा दिवा या दिवशी आठवणीने लावा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल. पूजेमध्ये सुद्धा तुम्हाला या दिवशी मीठ ठेवायचं असेल तर त्या दिवशी तुम्ही तेही ठेवू शकता, त्याचीही पूजा करू शकता आणि ते मीठ मात्र तुम्हाला स्वयंपाकामध्ये वापरता येईल. बरेचसे जण लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळीचं लक्ष्मीपूजन करतात तेव्हासुद्धा याच कारणामुळे मिठाची सुद्धा पूजा करतात, कारण मिठाशिवाय आपल्या अन्नाला रुची नाही, मिठाशिवाय सगळे पदार्थ अळणी आणि बेचव आहे. त्याचमुळे महालक्ष्मी व्रताचा जो काही उपवास आपण करतो तर तो सुद्धा दिवसभर बिना मिठाचे राहूनच आपण करतो आणि संध्याकाळी परत जेव्हा आपण मिठाचं जेवण जेवतो तेव्हाच खरं आपलं पोट भरल्यासारखं आपल्याला वाटतं. तर त्यामुळे हा मिठाचा दिवा नक्की लावा. तुम्हाला साक्षात महालक्ष्मी माता तुमच्या घरी कायमस्वरूपी वास्तव्य करते याचा अनुभव येईल. त्याचबरोबर तुम्हाला हे महालक्ष्मीचं व्रत करत असताना काय काय अनुभव आले हे सुद्धा तुम्ही मला कमेंट्सद्वारे नक्की कळवायचं आहे. आता उद्या म्हणजे 4 जानेवारी 2024ला रुक्मिणी अष्टमी आहे. तर भगवान श्रीकृष्णांची पत्नी रुक्मिणी, तर तिची आठवण म्हणून आपल्याला ही रुक्मिणी अष्टमी साजरी करायची असते. तर संध्याकाळी तुमच्या तुळशीमध्ये तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. तेव्हा तुळशी मातेला तुम्ही स्पर्श करायचा नाही, पण आठवणीने तुम्ही तुळशी मातेला हवं तर हळदी कुंकूसुद्धा वाहू शकता आणि तुपाचा दिवासुद्धा नक्की लावायचा आहे. या अष्टमीच्या दिवशी तुम्ही दिवसभर जेव्हा म्हणजे सकाळी तुम्ही जेव्हा पूजा करतात तर लक्ष्मीपूजनामध्येच हवं तर तुम्ही बाळकृष्णाची सुद्धा स्थापना करू शकता किंवा मग रोजची देवपूजा करता तर तिथे बाळकृष्णाला तुम्ही तुळशीपत्र वाहिलं तरीसुद्धा चालेल. बाळकृष्णाच्या समोरसुद्धा तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, त्याचबरोबर कापूर आरतीसुद्धा लावू शकता. तर ही रुक्मिणी अष्टमी का साजरी केली जाते, तर याची एक कथा आहे. श्रीकृष्णांची पत्नी म्हणजे रुक्मिणी आणि श्रीकृष्णांना अजून एक पत्नी होती सत्यभामा. तर इथे मी सध्या दोनच पत्नींचा उल्लेख करत आहे, कारण तुम्हाला ती कथा मला व्यवस्थित समजावून सांगायची आहे. तर सत्यभामेला वाटतं की श्रीकृष्ण रुक्मिणीवर जास्त प्रेम करतात किंवा त्यांना रुक्मिणीबद्दल जास्त जिव्हाळा आहे, माझ्याबद्दल नाही. तर ती एक दिवस एक यज्ञ करायचा ठरवते आणि या यज्ञाच्या शेवटी जे नारदमुनी असतात तर त्यांनी हा यज्ञ केलेला असतो सत्यभामेच्या सांगण्यावरून. तर नारदमुनी दक्षिणा म्हणून श्रीकृष्णांनाच मागतात की मला दक्षिणा म्हणून तुझे श्रीकृष्ण पाहिजेत. तर ती नकार देते, सत्यभामा नकार देते, मी माझे पती आहेत श्रीकृष्ण आहेत ते तुम्हाला कसे देऊ, तुम्ही दुसरं काहीही मागा. तर नारदमुनी तिची परीक्षा घ्यायचं म्हणून म्हणतात की श्रीकृष्णांच्याच वजना इतकं सोनं किंवा द्रव्य मला तुझ्याकडून हवं आहे. तर श्रीकृष्णांना एका पारड्यामध्ये बसवलं जातं आणि दुसऱ्या पारड्यामध्ये श्रीकृष्णांच्या महालात जेवढं काही सोनं असतं तेवढं सगळं सोनं ही सत्यभामा जमा करते आणि त्या पारड्यामध्ये ठेवत राहते. तरी पण श्रीकृष्णांच्या वजना इतकं ते पारडं भरतच नाही. शेवटी ती रुक्मिणीची मदत घेते आणि रुक्मिणी माता फक्त एक तुळशीचं पान घेते आणि त्या दुसऱ्या पारड्यामध्ये ठेवते. तेव्हा हे तुलादान जे असतं म्हणजे दोन्ही पारडे जे आहे ते समान भरतात आणि अशा पद्धतीने हे तुलादान संपन्न होतं. तेव्हा रुक्मिणी अतिशय प्रेमाने सत्यभामेला म्हणजेच आपल्या सवतीला हे समजावून सांगते की प्रेम जे आहे ते स्वच्छ मनाने केलं जातं, प्रेमामध्ये अहंकार नसावा.
कारण अहंकार प्रेमाला जाळून टाकतो. त्यामुळे तुझ्यामध्ये जो काही गुण आहे, ज्या गोष्टीचा तू अहंकार करते, तर अशा भावनेने तू श्रीकृष्णांना कधीही जिंकू शकत नाही. तर त्यासाठी तुला स्वच्छ मनाने त्यांच्यावर प्रेम करावं लागेल. त्यामुळे ही जी रुक्मिणी अष्टमी आहे ती साजरी केली जाते आणि रुक्मिणी अष्टमीच्या दिवशी त्याच कारणामुळे तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत आहे. त्यातल्या त्यात गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा आणि तुळशी मातेला काही सौभाग्य अलंकारसुद्धा या दिवशी वाहिले जातात. आणि या दिवशी आपण श्रीकृष्णांच्या समोरसुद्धा तुपाचा दिवा लावू शकतो, कापुराची आरतीसुद्धा लावू शकतो. आणि तुमचा एक प्रश्न येतोय की ज्यांचे महालक्ष्मीचे व्रताचे हे जे उपवास आहे ते करून भरपूर दिवस झाले आणि आता त्यांना ते व्रत होत नाही किंवा उपवास निघत नाही, म्हणून हे व्रत जर सोडायचं असेल तर काही वेगळा विधी करावा लागतो का? तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही फक्त उद्यापन जेव्हा कराल किंवा मग कायमस्वरूपी तुमचे उपवास असतील आणि तुम्हाला उद्यापन करायचं नसेल तर मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही महालक्ष्मी मातेची ओटी भरू शकता. घरच्या घरी तुमच्या मंदिरामध्ये जर महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथेही तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल किंवा आसपास कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन ओटी भरली तरीसुद्धा चालेल. तर आशा करते तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि उद्या म्हणजे 4 जानेवारीला रुक्मिणी अष्टमी आहे, तर एका ताईने ही माहिती विचारली होती, तर म्हटलं चला सगळ्यांनाच माहिती होईल म्हणून मी तुम्हाला त्याची कथाही सांगितली आणि काय करावं लागतं त्या दिवशी हेही सांगितलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.